Purandar तालुक्यातील चांबळी येथील चांबळी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी भाऊसाहेब लक्ष्मण कामठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी चेअरमॅन कैलास कामठे यांनी आपला कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे राजीनामा दिला होता. या रिक्त जागी निवडणूक होऊन सहाय्यक निबंधक यशवंती मेश्राम यांनी ही निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा केली आहे. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून सोसायटीचे सचिव संपत सेडगे यांनी काम पाहिले. सासवड येथील प्रसिद्ध मिसळ रुचिरा हॉटेल येथे ॲडव्होकेट तानाजी घारे यांच्या हस्ते भाऊसाहेब कामठे यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्राध्यापक किसनराव कोलते, माजी सैनिक मस्के सर, शिवसेना समन्वयक महावितरण विभाग पुरंदर योगेश खुटवड, दैनिक सकाळचे पत्रकार दत्ता भोंगळे आदी उपस्थित होते.
चांबळी वीज कार्यकारी सोसायटीचे चेअरमनपदी भाऊसाहेब कामठे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. ओके का?
आज या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शक, चांबळी गावचे माजी तंटामुक्तीचे कार्यक्षम अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब कामठे यांची चांबळी विविध कार्य सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोधाची निवड झाल्याबद्दल या ठिकाणी भाऊंचा सर्वानुमते या ठिकाणी सन्मान होतोय.
त्यांचं बी घ्या.
या ठिकाणी सर्व शिक्षक वृंद, सकाळ दैनिक सकाळचे पत्रकार, आदर्श पत्रकार दत्तनाना भोंगळे, त्याबरोबर सुनीताताई कसबे, आदर्श पत्रकार, आदर्श, त्याचबरोबर माजी सैनिक मस्के सर, याचबरोबर ॲडव्होकेट तानाजी घारे साहेब, या सर्वांच्या वतीनं आज भाऊसाहेबांचं या ठिकाणी सासवड येथे रुचिरा हॉटेलच्या जवळ हार्दिक असं स्वागत करण्यात येतंय. भाऊंनी खरं अर्थ आपल्या समाजाची मध्ये एक चांगली प्रकारची ओळख निर्माण करून गावाने त्यांना एक चांगल्या ठिकाणी एक नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली. भाऊ चांगल्या प्रकारे त्यांचं योगदान गावासाठी, शेतकऱ्यांसाठी राबवतील ही मी भावाला एक छोटीशी माझ्या वतीने विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वानुमते भाऊंना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक किसनराव कोलते, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब कामठे, चांबळी गावचे रहिवासी, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांची चांबळी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. भाऊसाहेब कामठे कायमच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहिलेले आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि आपल्या कामाचा ठसा त्यांनी त्यांच्या पंचक्रोशीमध्ये उमटवलेला आहे. एवढं व्यक्तिमत्व, सुंदर व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचं योगदान खूप चांगलं आहे. पुढील कार्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. या प्रसंगी माजी सैनिक मेजर मस्के सर, ॲडव्होकेट तानाजी यांना घारे, शिवसेनेचे नेते योगेश खुटवड, त्यानंतर प्रसिद्ध पत्रकार सासवडचे दत्तानाना भोंगळे, सुनीताताई कसबे, हे सगळेजण आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या रुचिरा हॉटेलच्या समोर त्यांचा या ठिकाणी सत्कार करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. भाऊसाहेब, आपल्याला पुन्हा एकदा पुढील कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
माजी सैनिक प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक दशरथ मस्के, मी चांबळी गावचे पुत्र माननीय श्री भाऊसाहेब कामठे यांची विविध कार्यकारी सोसायटी चांबळी गावच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. माजी सैनिक प्रतिष्ठान तसेच
यांच्या वतीने
त्यांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
पुढील कार्यासाठी
आणि पुढील कार्यात शुभेच्छा देतो.